संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. पिंपळगाव खांड धरणाचं पाणी संगमनेर तालुक्यातील नांदूर खंदरमाळ, खैरदरा, जांबूत खुर्द, जांबूत बुद्रुक, पोखरी, देसवडे, काळेवाडी, टेकडवाडी, मांडवे खुर्द, मांडवे बुद्रुक, साकूर, बिरेवाडी, खडकवाडी आणि शिंदोडी या गावांपर्यंत मिळावं यासाठी जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी एक मार्चपासून जांबूत या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलंय. आज तिसरा दिवस होता, मात्र याकडे कुठल्याही अधिकाऱ्यानं लक्ष दिलं नाही. या उपोषणाला बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, माजी सभापती मीराताई शेटे, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, जांबूतच्या लोकनियुक्त सरपंच सोनाली शेटे, सुदाम पाटील सागर, महादू पाटील कुदनर, चेअरमन नामदेव खेमनर, व्यापारी अशोक कर्डिले, निवृत्ती घुगे, योगेश भागवत तसेच मांडवे बुद्रुक, बिरेवाडी, शिंदोडी, मांडवे खुर्द आणि परिसरातील सर्वच गावांनी पाठिंबा दिलाय. आज या उपोषणाचा तिसरा दिवस असून डोंगरे यांची प्रकृती खालावली आहे. तर उपोषणस्थळी सरकारी डॉक्टर अनुराधा खेमनर, किशोर बनसोडे यांनी भेट दिली आहे. घारगाव परिसरातील आभाळवाडीपर्यंत पाणी असून साकूर पठार भागाच्या खालच्या गावांना पाणी सोडावं आणि याकडे अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री विखे यांनी लक्ष द्यावं असं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी म्हटलंय.
पिंपळगाव खांड धरणाचे पाणी संगमनेर तालुक्यातील जांबूत बुद्रुक, जांबूत खुर्द, साकूर, मांडवा, शिंदोडी आणि पारनेर तालुक्यातील देसवडे, पोखरी, पळशी, खडकवाडी या सर्व गावांना मिळण्यासाठी या ठिकाणी जांबूत बुद्रुक ग्रामपंचायतचे उपसरपंच माननीय सुभाष भीमाजी डोंगरे यांनी आमरण उपोषण एक तारखेपासून सुरू केलेलं आहे आणि त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या संगमनेर आणि पारनेर तालुक्यातील जे गावं आहेत त्यांनी सर्वांनी या उपोषणाला शंभर टक्के पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळं प्रत्येक गावातले लोक या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी एक तारखेपासून या ठिकाणी येत आहेत. खरं तर तसं बघितलं तर हे धरण दोन हजार नऊला सुरुवात झाली आणि दोन हजार चौदाला या धरणाचं काम पूर्ण झालं आणि तेव्हापासून या धरणामध्ये पाणी अडवलं जात आहे. दोन हजार सोळा सालीसुद्धा या सर्व आठ ते दहा गावांनी या धरणाचं पाणी मिळण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडं असंच उपोषण त्या ठिकाणी मोर्चा नेऊन त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण केलं होतं आणि त्यावेळेस तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी सर्व विचार करून त्यावेळेस दोन हजार सोळा साली या धरणाचं सतरा एम सी एफ टी पाणी पिण्यासाठी शिंदोडीपर्यंत सोडलं होतं. त्याच पद्धतीनं पुन्हा दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस साली हे पाणी मिळण्यासाठी पुन्हा ह्या गावांनी संघर्ष केला, परंतु त्यावेळेस सुद्धा हे धरणाचं पाणी सोडलं गेलं नाही. या धरणाची जर पार्श्वभूमी बघितली तर ज्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार अस्तित्वात होतं त्यावेळेस या धरणाचं काम पूर्ण झालं आणि त्यावेळेस हा आपला साकूर आणि बोटा गट हे दोन गट त्यावेळेसचा जो अकोला विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये होते. त्यावेळेसचे आमदार आणि मंत्री माननीय मधुकरराव पिचड यांनी आम्हाला वेळोवेळी सर्वच लोकांना मग इलेक्शनच्या वेळेस असेल किंवा इतरही जे जे कार्यक्रम झाले त्या प्रत्येक कार्यक्रमात त्यावेळेस सांगितलं की पिंपळगाव खांड धरणाचं पाणी हे शिंदोडीपर्यंत म्हणजे शेवटच्या गावापर्यंत देण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. परंतु ज्यावेळेस मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि त्याच दरम्यान या धरणाचं काम पूर्ण झालं आणि मग त्यांनी जो मतदारसंघ त्यावेळेस साकूर जिल्हा परिषद गटातील गावं हे संगमनेर मतदारसंघासाठी जोडले गेले आणि फक्त त्यामध्ये बोटा जिल्हा परिषद गट त्या ठिकाणी राहिला आणि मग त्यांनी फक्त आभाळवाडीपर्यंतचेच केटीवेअर त्या लाभक्षेत्रात धरले. तसं त्यावेळेस त्यांनी अतिशय मोठी फसवणूक या गावांची निश्चितपणे केलेली आहे. तसं जर बघितलं तर मधुकर पिचड साहेब हे दोन वेळा फक्त साकूर जिल्हा परिषद गट आणि बोटा जिल्हा परिषद गट जे आहेत त्या गटांमुळेच केवळ महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री थोरात साहेब यांच्यामुळेच हे दोन्ही दोन्ही वेळेस पिचड साहेब निवडून आले आणि त्यांनी अशी निश्चितपणे या ठिकाणी आमची सर्वांची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. परंतु आता सुद्धा या ठिकाणी जे उपोषण सुरू झालेलं आहे या उपोषणासाठी सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी निश्चितपणे जे आठ दहा गाव आहे त्या सर्व शेतकऱ्यांचा या उपोषणाला शंभर टक्के पाठिंबा आहे. एक तारखेपासून जे उपोषण या ठिकाणी सुरू झालेलं आहे प्रत्येक गावातले लोक मग त्यामध्ये पारनेर तालुक्यातले असतील, संगमनेर तालुक्यातले असतील, हे सर्व गावातील शेतकरी या ठिकाणी येऊन भेट देऊन जातात. आजची जर आपण पाण्याची परिस्थिती बघितली तर या प्रत्येक गावामध्ये आज पिण्यासाठी सुद्धा पिण्याच्या पाण्याची अडचण आली, जनावरांना सुद्धा या ठिकाणी पाणी नाही आणि शेतीचे सुद्धा जी जी पिकं आहेत ते या ठिकाणी जळून जात आहेत. तेव्हा माझी शासनाला एक नम्र विनंती आहे की या सर्व गावच्या वतीनं शासनाला, विशेष करून जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी आम्ही नम्र आवाहन करतो की आपण अजूनही पिंपळगाव खांड धरणामध्ये बरचसं पाणी त्या ठिकाणी उपलब्ध आहे, ते जा ते जर पाणी आत्ता जर सोडलं तर ते पाणी निश्चितपणे शिंदोडीपर्यंत येऊ शकतं. तेव्हा मी शासनाला सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो, या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं, की आपण आत्ता जर तीन चार दिवसात पाणी सोडलं तर ते पाणी निश्चितपणे, कारण आबाळवाडीच्या वरचे केटीवर हे पूर्ण भरलेले आहेत आणि आत्ता जर पाणी सोडलं तर ते निश्चितपणे या ठिकाणी शिंदोडीपर्यंत येऊ शकतं. तेव्हा शासनाला पुन्हा एकदा मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो की आपण ज्यांनी हे उपोषण या ठिकाणी या गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी सुरू केलंय, या उपोषणाला सर्वांचा तर पाठिंबा आहेच, परंतु शासनाने सुद्धा याची दखल घेऊन हे पाणी सोडावं अशी मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.